नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. आजवर गुरुपुत्राशी अत्यंत मार्दवानं भाषण करणारा, त्याचा कायमच आदर राखणारा, त्याच्याशी मित्रवत आचरण करणारा अर्जुनही त्याला अपशब्द बोलला. पित्याच्या मृत्यूनं दुखावलेल्या अश्वत्थाम्याच्या मनावर आणखी एक घाव बसला. तसा तो अधिकच प्रक्षुब्ध झाला. त्यानं उदक स्पर्श करून रथात उभं राहून देवांनाही जिंकण्यास कठीण असं अग्न्यास्त्र हाती घेतलं आणि अत्यंत क्रोधाविष्ट होऊन दृष्टीला पडणाऱ्या न पडणाऱ्या शत्रूंच्या समूहांना उद्देशून धूम्रहीन अग्निप्रमाणे असणारा बाण अभिमंत्रित करून सोडला. त्यामुळे आकाशात बाणांची प्रचंड वृष्टी झाली. दिशाही प्रकाशेनाशा झाल्या. भीषण अंधारानं पांडवांच्या सैन्याला आच्छादून टाकलं. सगळीकडे हाहाकार माजला. पांडवांचं सैन्य भस्मसात होऊ लागलं. कृष्णार्जुनांच्या या शस्त्रानं नाश झाला असं दोन्ही सैन्यांना वाटत असताना कृष्ण आणि अर्जुन त्यातूनही सुरक्षित राहिले. आपल्या रथावर उभं राहून आपापले शंख फुंकले. पांडवांना अत्यानंद झाला. अश्वत्थामा मात्र निराशेनं हे कसं घडलं, धिक्कार असो धिक्कार असो असं म्हणून निघून जाऊ लागला. तोच मूर्तिमंत वाङ्मयाचं अधिष्ठान असलेले वेदव्यास त्यांच्या दृष्टीला पडले. त्यांना प्रणाम करून अत्यंत केविलवाण्या स्वरात त्यांना म्हणाला, हे भगवन, ही माया आहे की यदृच्छा, काय आहे ते मला कळत नाही. माझं अस्त्र असं विफल का झालं? माझ्या हातून कोणता नियमभंग झाला की अस्त्राचा प्रभाव पडूनही कृष्णार्जुन जिवंत आहेत? हे विपरीत घडत आहे की काळाचा प्रभाव आहे? मी सोडलेलं हे अस्त्र निष्प्रभ करण्याचं सामर्थ्य कोणातच नाही. संहारक असं हे अस्त्र केवळ एक अक्षौहिणी सैन्याचा नाश करून शांत कसं काय झालं, हे आपणच मला कथन करावं. पुत्रा, व्यास त्याचं सांत्वन करण्याच्या उद्देशानं म्हणाले, तुला ज्याचं आश्चर्य वाटतंय आणि म्हणूनच तू या घटनेबाबत मला पृच्छा करतोय, ती घटना अत्यंत महान आहे, हे मी तुला स्पष्ट करून सांगतो. तू देखील एकाग्रतेने श्रवण कर. नारायण नामक एक प्राचीन पुरातन ऋषी आपल्या पूर्वजांचेही पूर्वज होऊन गेले. तोच आदिपुरुष, धर्माचा पुत्र, विश्वाचा निर्माता होय. त्यानं काही कारणानं पुन्हा जन्म घेतला. अतिशय श्रेष्ठ तपस्या करून ब्रह्मस्वरूप झाला. त्यावेळी सर्व विश्वाचं मूळ कारण आणि जगाचा स्वामी असलेल्या विश्वेश्वराचं त्याला दर्शन घडलं. ईश्वराला आत्म्याच्याही आत्म्याच्या स्वरूपात राहणाऱ्या जाणणाऱ्या त्या महात्म्याला युद्धात शस्त्रानं, वज्रानं, अग्नीनं, वायूनं, सजल शुष्क वस्तूनं तसंच चर व स्थिर गोष्टीनं अपाय होऊ शकत नाही. तोच हा कृष्ण आहे.
आणि त्याच्याच बरोबरीचा नर नावाचा महामुनी अर्जुन आहे. ते रुद्राचा अवतार आहेत आणि तसंच तूही रुद्राचा अंश आहे आणि त्यामुळे तुम्ही तिघंही परस्परांना इजा करू शकणार नाही. तुम्हा तिघांचेही जन्म, कर्म, तप, योग समान आहे. तुमची श्रद्धा एक आहे, त्यामुळे तुझी अस्त्र त्यांना काहीही करू शकत नाही. व्यासांचं कथन जाणून अश्वत्थाम्याचा क्रोध शांत झाला. त्यानं व्यासांना अभिवादन करून युद्ध थांबवलं. पांडवांनीही युद्ध थांबवलं आणि द्रोणांच्या मृत्यूनं पोरकं झालेल्या कौरव सैन्यांनीही युद्धविराम केला. भीष्मांच्या पतनानंतर कौरवांचे सेनापती म्हणून 5 दिवस युद्धाचा करून सैन्याचा प्रचंड संहार करून त्या महान अस्त्रवेत्याचं आणि कौरव पांडवांच्या गुरूंचं जीवन रणांगणीच कारणी लागलं. त्या दिवसाचा युद्धविराम होताच महर्षी व्यास रणांगणावर उपस्थित असल्याची जाणीव अर्जुनाला झाली. तो त्वरित त्यांच्या निकट पोहोचला. आपल्या पितामहांना अभिवादन करून पृच्छा केली, पितामह, मी या युद्धात तीक्ष्ण बाणांनी शत्रूंचा संहार करीत असताना अग्निसम तेजस्वी असा पुरुष प्रदीप्त त्रिशूल उचलून माझ्या पुढे पुढे जात असताना दृष्टीला पडत असे. तो ज्या दिशेनं जाई त्या दिशेचा शत्रूंचा संहार होत होता. त्या सर्व सैन्याचा संहार मीच केला आहे असं सर्वांना वाटत होतं. वस्तुतः तोच विनाश करीत होता. मी केवळ त्याच्या मागे जात होतो. हे भगवन, सूर्याप्रमाणे तेजस्वी असलेला शूलपाणी असा जो श्रेष्ठ पुरुष मी पाहिला त्याचे चरण धरतीला स्पर्श करीत नव्हते. तो शूल सोडतही नव्हता. त्या शूलापासून सहस्त्रावधी शूल निर्माण होत होते. मला याचं रहस्य कृपा करून कथन कराल का? वात्सल्याने, अत्यंत प्रेमाने व्यासांनी आपल्या पौत्राचं समाधान करण्याच्या उद्देशानं म्हणाले, हे पार्था, तू धन्य आहेस. वत्सा, कोणालाही शक्य नाही अशा श्रेष्ठ महात्म्याचं तुला दर्शन घडलं. जो जगाचं उगमस्थान आणि बीज आहे, मातृपितृरूप आहे, जय प्राप्त करणाऱ्या सर्वात्मक सर्वेश्वर प्रभू विभू त्रिनेत्रधारी वरदात्या प्रत्यक्ष भगवान शंकरांचं तुला दर्शन झालंय. तो हाती स्रुव घेतलेला अध्वर्यू धनुर्धारी भार्गव अर्थात परशुराम होता. त्याच्याच रूपात रुद्रानं तुला दर्शन दिलंय. हे कुंतीपुत्रा, सर्व भुवनांचा स्वामी असणाऱ्या त्याला तू शरण जा. हे धनंजया, महासामर्थ्यवान रुद्राला तू प्रणाम कर. तो अनेक रूप असलेल्या विश्वाचा स्वामी आहे, वल्कल धारण करणार आहे. त्या प्रज्ञावंत महादेवाची जी दिव्य कर्म आहेत ती तुला कथन करतो. हा क्रुद्ध झाला तर देव, दानव, राक्षस अगदी पाताळात जरी दळून बसले तरी त्याला सुखप्राप्ती होणार नाही. कोपलेल्या या देवानं प्राचीन काळी दक्षाचा यज्ञ नष्ट केला होता, हे तू जाणतोसच. महेश्वर क्रुद्ध झाल्यावर देवांनाही सुख मिळालं नाही, मग मनाची शांती कुठून मिळेल?
पूर्वी स्वर्गात तीन नगरं होती. एक लोहमय, एक रजतमय आणि तिसरं सुवर्णमय. हे श्रेष्ठ नगर कमलाक्षाचं होतं, रजतमय तारकाक्षाचं, लोहमय विद्युन्मालीचं. त्रिपुरात वास्तव्य करणाऱ्या या भयानक राक्षसांना ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त झाला होता. त्या वरानं उन्मत्त होऊन ते संपूर्ण विश्वाला त्राही करून सोडत होते. इंद्रासह सर्व देव रुद्राला शरण गेले. प्रार्थना करू लागले की हे सर्वश्रेष्ठ देवेशा, राक्षसांचा संहार करण्यास्तव तुझ्याशिवाय आता कुणीही समर्थ नाही. देवांच्या या शत्रूचा तू वध कर. हे रुद्रा, यापुढे सर्व यज्ञ कर्मात प्रमुख हविर्भाग तुझाच असेल. तू या असुरांचा पूर्णपणे विध्वंस करून आम्हाला अभय दे. त्यांची ही विनवणी रुद्रानं मान्य केली आणि त्यांचं कल्याण करण्याच्या इच्छेनं गंधमादन आणि विंध्य पर्वतांचे ध्वज करून पृथ्वीचा रथ केला. शेषनागाचा आस करून सूर्यचंद्र चाकं केली. सर्व प्राण्यांना लगामाचा भाग केला. मलय पर्वताचं जोखड करून तक्षकाचा दोर केला. ही तीन पुरं एक सरळ रेषेत आली. त्यावेळी तीन शल्यांनी युक्त असलेल्या बाणानं शंकरानं या तिन्ही पुरांचा नाश केला. असून त्याला त्रिपुरारी म्हणलं जाऊ लागलं. त्यानंच आता रणक्षेत्रावर कौरव, पांडव, यादव यांचा संहार मांडलाय. तुम्ही तो थोपवू शकत नाही. केवळ युद्ध करत राहणं एवढंच तुमच्या हातात आहे, असं म्हणून व्यासांनी अर्जुनाला रुद्राबाबत आणखीन कितीतरी आख्यायिका, प्राचीन कथा कथन केल्या. रुद्राचं स्वरूप स्पष्ट केलं. कौंतेया अर्जुना, तू रणात जा, युद्ध कर. तुझा संरक्षक श्रीकृष्ण तुझ्या सान्निध्य आहे. तुझा कधीही पराभव होणार नाही. आणि त्याला आशीर्वाद देऊन त्यांनी तिथून गमन केलं. आपल्या संहाराचं निहित कार्य पूर्ण करून भारतीय युद्धाचं आणखी एक पर्व, द्रोणपर्व समाप्त झालं होतं. किती नरसंहार होणं शेष होतं कोणास ठाऊक. दर दिवशी अगणित सैनिक युद्धात मारले जात होते. त्यांची मोजदाद नव्हती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रत्यही रात्री भोजनाची जी व्यवस्था केली जात होती ती मात्र अत्यंत योग्य असे. अन्नाचा कणही व्यर्थ जात नव्हतं. कोण सरतं कोण करतं हे सगळं तंतोतंत. तेही अशा वेळी ज्यावेळी दिवसभरात किती सैन्य मृत्युमुखी पडणार याचा अंदाज नव्हता. त्यामुळे सकाळी पाकसिद्धी झाली असेल तेवढी तर करता येणार नव्हती, मग मोजमाप कसं करणार? त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे कोण करत होतं दोन्ही पक्षांच्या एवढ्या विराट सैन्याची भोजन व्यवस्था? असं म्हणतात, दक्षिणेत एक उडुपी नावाचं राज्य होतं, ज्याचा राजा त्या युद्धात सहभागी व्हायला ससैन्य आला खरा, पण त्याला नरसंहार व्हावा असं वाटत नव्हतं. त्यासाठी शस्त्र उचलावं हेही पटत नव्हतं. तो श्रीकृष्णाला भेटून म्हणाला, मला या दोघाही बंधूंना मदत तर करायची आहे, पण शस्त्र उचलायचं नाही.
त्यामुळे जोवर हे युद्ध सुरू आहे तोवर माझ्या सैन्यासह या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था करू का? कृष्णाला अर्थातच हा प्रस्ताव रुचला. त्यानं तशी व्यवस्था करण्यास राजाला अनुमती दिली. तो रोज सकाळ संध्याकाळ सैन्याच्या भोजनाची व्यवस्था करू लागला. एवढ्या लोकांची व्यवस्था करणं सोपं नव्हतं. त्यातल्या त्यात सकाळी ठीक, पण रात्रीच्या भोजनाच्या वेळी जे सकाळी युद्धक्षेत्री गेले त्यातले किती परत आले कसा अंदाज घ्यायचा? अन्न कमी पडायला नको, वाया जायला नको. पण खरोखरीच तंतोतंत पाकसिद्धी होत असे. रहस्य कोणी विचारलं तेव्हा राजानं सांगितलं, याचं सर्व श्रेय कृष्णाला जातं. आम्ही रोज रात्री त्याला भुईमुगाच्या शेंगा खायला देत होतो. त्याचं खाणं झालं की शेंगांची टरफलं मोजायची. जेवढ्या शेंगा कृष्णानं खाल्ल्या तितके हजार लोक दुसऱ्या दिवशी रणांगणात मारले जाणार हे गृहीत धरून आम्ही स्वयंपाक केला. आमचं गणित एकही दिवस चुकलं नाही. दक्षिणेतल्या मंदिरांमध्ये ही कथा आजही आवर्जून सांगितल्या जाते. त्यातलं तथ्य किती सत्य किती माहिती नाही, पण रूपकाचा विचार केला तर याचा संबंध कृष्णाच्या विराट रूपाशी, तू कोणा कोणाला मारणार आणि ते आधीच काळाचा ग्रास झालेत हे त्यानं जे अर्जुनाला सांगितलं त्याच्याशी जातो. कारण तसं तर प्रत्येक राजाच्या शिबिरात विविध कामं करणारे सेवक बल्लव असणारच. महाभारतात उल्लेखाप्रमाणे भाट, चारण, ब्राह्मण एवढंच नव्हे तर मनोरंजन करणारे राजांच्या शिबिरांमध्ये उपस्थित होते. असो, ही सगळी माहिती होती म्हणून सांगितली. त्यावरून मला एक कथा सुचली. उडुपी राजानं व्यवस्था उत्तम केली. कृष्णानं संतुष्ट होऊन म्हटलं, तुझं हे कार्य अतिशय उत्तम आहे, असाच तू पृथ्वीवर सर्वांना तृप्त करीत राहा. आणि म्हणूनच आजही आपण कोणत्याही राज्यात गेलो तर आपल्याला उडुपी उपहारगृह हमखास दिसतं. कल्पनेचा भाग सोडला तर यात कुठलं तरी तथ्य असूही शकतं. 3-4 दिवसात युद्ध समाप्त होण्याची शक्यता आहे. सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ योद्धे मृत्युमुखी पडतायत. रथी महारथी युद्धाच्या अग्नीत स्वाहा होत आहेत. सामान्य सैन्यांची तर गणतीच नाही. प्रेतांचा खच पडतोय, रक्ताचे पाट वाहत आहेत, मांसाचा चिखल झालाय. त्याच ठिकाणी पुन्हा युद्ध करणं शक्य नसल्यानं रोज युद्धाचं स्थान बदलत आहे. आधीची भूमी मृत मानवी देह, हत्ती, घोडे, मोडलेले रथ, शस्त्र यांनी भरून गेलेली असते. ती स्वच्छ करणारे सतत राबतायत. पुन्हा तिथे युद्ध होऊ शकतं. आसपासच्या जंगलातले नरभक्षक मृतदेहांसाठी त्यांच्यातले शर्विलक त्या देहावरच्या वस्त्रालंकारांसकट सुवर्ण मुकुट, हत्ती, घोड्यांच्या शरीरावरची आभूषणं भयानक भूमीवर घिरट्या घालीत होते. आणि इतकं विदारक दृश्य की त्यांचं शब्दात वर्णन करायला एवढे शब्द आणायचे कुठून? मानवी देह एकावर एक रचून तिथल्याच खंडित झालेल्या रथांच्या लाकडांची प्रयोगात आणून अग्नीत स्वाहा करत होते. अशीच अंगावर काटा आणणारी युद्धाची वर्णनं वाचली वेगवेगळ्या तपशिलाच्या फरकानं. पानिपतच्या युद्धाची, पहिल्या महायुद्धाची, दुसऱ्या महायुद्धाची, देशाच्या फाळणीची. मला राहून राहून व्यासांच्या वाक्याचं स्मरण होत आहे. चिंता आहे ती युद्ध समाप्तीनंतरच्या परिवर्तनाची. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.